सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीमध्ये कदम गट आणि विशाल पाटील गटामध्ये अद्यापही कोणतीही चर्चा न झाल्यानं कोणताच निर्णय अद्याप झाला नाहीये. सांगली सातारा विधान परिषद निवडणूक सध्या महत्त्वाच्या टप्प्यावर आली असून 5 नोव्हेंबरला शेखर माने यांचा अर्ज मागे घेण्याचा प्रकार सर्वांनाच विचार करायला लावणारा होता. विशाल पाटील यांनी शेखर माने यांचा अर्ज वेळेत परत न घेतल्यानं तो अर्ज तसाच राहिल्यानं निवडणूक आता वेगळ्या टप्प्यावर जात आहे. स्वाभिमानी आणि राष्ट्रवादी मित्र पक्ष नगरसेवकांसोबत चर्चा करून पुढील निर्णय घेऊ असं मत शेखर माने यांनी पत्रकारांना सांगितलं. मात्र अद्याप विशाल पाटील आणि कदम गट यांच्यात आज अखेर कोणतीच चर्चा झाली नसल्याचं समजत आहे. प्रत्येकानं आपले मतदार अद्याप ठिकाणी ठेवले असून दरावरून सध्या वातावरण चांगलंच तापलंय. राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी सरळ लढत असली तरी विशाल पाटील काय करतात याकडं सगळ्यांचं लक्ष लागलंय. तसंच या विधान परिषदेच्या निवडणुकीत माजी मंत्री जयंत पाटील कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार आहेत याची उत्सुकता सर्वांनाच लागली आहे. सध्या ठोकण देऊन मतं फिक्स करण्याच्या नादात उमेदवार असले तरी फायनल दरामुळे कोण आघाडी घेईल हे मात्र या निवडणुकीत कोणी सांगू शकत नाही, अशी अवस्था दोन्ही काँग्रेसच्या उमेदवारांची आणि मतदारांची झाली आहे.